सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील अनेक गावांना मोठा फटका बसला आहे आणि या पुराच्या पाण्यामुळे अनेक शेती पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. आता आपण माढा तालुक्यातील उंदरगाव येथील भरत चव्हाण यांच्या शेतामध्ये उभे आहोत. या laxman chavan यांच्या शेतामध्ये उभे आहोत. या शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने उभारलेली द्राक्षाची बाग अक्षरशः भुईसपाट झालेली आहे. पाण्याबरोबर ती वाहून गेलेली आहे. आपण या ठिकाणचं विदारक असं चित्र पाहतोय की द्राक्षाची बाग अशा पद्धतीची पूर्णपणे उखडून निघालेली आहे, कोलमडलेली आहे. खरं तर द्राक्ष बागेसाठी मोठ्या प्रमाणावरती खर्च येतो. उभा करण्यासाठी 40 लाख रुपयांचा खर्च या चव्हाण कुटुंबाने केलेला आहे. माझ्यासोबत चव्हाण कुटुंब आहे. काय नेमकी परिस्थिती आहे तुमच्या बागेची आता?
आता परिस्थिती पूर्ण बाग झोपलेली आहे, पूर्ण झाडं मोडलेली आहेत. आता 5 तारखेला बागाची छाटणी होती, परंतु पाणी इतका आपाप झालं. कोळेगाव धरणातून 230 क्युसेसनं पाणी 2,30,000 क्युसेसनं पाणी सोडल्यामुळं पूर्ण बाग झोपलेली आहे, फाउंडेशन वाकलेलं आहे. आता 5 तारखेला आपली छाटणी होती, परंतु एकही रुपया मिळणार नाही, कारण पूर्ण बाग पडलेली आहे.
मला सांगा, किती उत्पन्न मिळायचं आणि आता किती उत्पन्न तुमचं नुकसान झालं?
आत्ता झालेल्या खर्चामध्ये एकूण 40 लाख रुपये आमचा खर्च झालेला आहे. आता येणारं उत्पन्न हे 30 लाखाचं होतं. त्यातून काहीतरी आम्ही बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे 20-20 लाख, असे 40 लाख कर्ज घेतलेलं आहे. ते 40 लाख आता येणाऱ्या तोंडचा घास पळवून नेलेला आहे. तरी हे 40 लाख सरकारकडे आमची एवढीच मागणी आहे की बाबा आता येणारं पीक आहे 30 लाखाचं होणार आहे, तर ते 30 लाख आम्हाला मिळावे, एवढी आमची अपेक्षा आहे.
काय मागणी आहे सरकारची तुमची? कोणी मंत्री, शासकीय अधिकारी तुमच्या बांधापर्यंत पोहोचले?
आतापर्यंत झालेले आमदार, खासदार, अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोणीही आमच्या बांधापर्यंत आतापर्यंत आलेलं नाही.
आज कृषी मंत्री देखील तुमच्या गावामध्ये आलते काय?
कुणी आज कृषी मंत्री सुद्धा येऊ शकला नाही. गावात येतात आणि गावातूनच परत जातात. त्यामुळे आमच्या बांधावर कुठलाही आमदार, खासदार कोणीही आलेलं नाही. तर याची
या ठिकाणी बघतोय की खरं तर शेतकरी पार कोलमडून गेलेला आहे, शेती उद्ध्वस्त झालेली आहे, लाखोंचं कर्ज त्यांच्या डोक्यावरती आहे. या कर्जाच्या खाईतून बाहेर काढण्यासाठी सरकारने खरं तर मदत करण्याची गरज आहे आणि ती मदत वेळीच केली तर सरकार शेतकरी पुन्हा यातून सावरणार आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Madha, Undargaon.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.